Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
Solapur जिल्हा टू व्हीलर मेकॅनिक असोसिएशनच्या 35व्या वर्धापन दिनानिमित्त भव्य मेकॅनिकल मेळावा, प्रदर्शन आणि इतर कार्यक्रमांचं आयोजन ऑर्किड इंजिनिअरिंग कॉलेज येथे करण्यात आलंय, अशी माहिती पत्रकार परिषदेत अध्यक्ष राजेंद्र घुले यांनी दिली आहे. यावेळी ते म्हणाले, या पत्रकार परिषदेत असोसिएशनचे अध्यक्ष राजेंद्र घुले, खजिनदार बादशाह शेख, सेक्रेटरी सुनील इंगळे उपस्थित होते.
विविध कार्यक्रमांचं एकाच दिवसामध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे की ज्याप्रमाणे या टू व्हीलर क्षेत्रातील ज्या कॉर्पोरेट क्षेत्रातील ज्या स्पेअरपार्ट्सच्या कंपन्यांचे स्टॉल्स, विविध स्टॉल्स आहेत, त्याचबरोबर जे टूल्स, इक्विपमेंट आणि मशिनरी याचेही स्टॉल्स या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर आत्ता आलेला नवीन इलेक्ट्रिक व्हेकल टू व्हीलर याबाबत सुद्धा एक बेसिक ट्रेनिंग मेकॅनिक यांच्यासाठी आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर जे लेटेस्ट टेक्नॉलॉजीचे BS6 EFIचे जे व्हेकल्स टू व्हीलर आलेले आहेत.